सुनील गंगुले निवडणुकीच्या रिंगणात उतरणार नगराध्यक्ष पदासाठी पक्षाकडून उमेदवारी मिळावी अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आहे मी चोवीस तास उपलब्ध असणारा तळागाळातील कार्यकर्ता असून येऊ घातलेल्या नगरपालिका निवडणुकीमध्ये आमदार आशुतोष दादा काळे यांच्या विचारांचा नगराध्यक्ष व सर्व नगरसेवक उमेदवारांना निवडून द्या कारण आमदार काळे हे भरघोस निधी आणतात आणि भविष्यातही आणणार आहेत त्यामुळे आमदार आशुतोष काळे यांच्या विचाराच्या असणाऱ्या नगराध्यक्ष नगरसेवकांच्या माध्यमातून विकास होईल कारण गेल्या पंचवार्षिकमध्ये विरोधकांनी आमदार आशुतोष काळे यांनी आणलेल्या विकास निधींना खोडा घातला होता त्यामुळे मोठ्या प्रमाणात शहरवासियांचे नुकसान झाले होते मीही सर्वसामान्यातील कार्यकर्ता असून नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी करण्यासाठी इच्छुक असल्याचे सुनील गंगुले यांनी म्हटले आहे ज्या दिवशी सीचं रिझर्वेशन पडलं कोपरगाव शहरामध्ये पुरुष त्यानंतर मी इच्छा व्यक्त केली पार्टी फादरकडं आमदार आशितो दादांकडं की या कोपरगाव शहरामध्ये निवडणूक आल्यानंतर सर्वच नेते रोडवर येत असतात पण मी एक चोवीस तास सर्वांना उपलब्ध राहणार आणि तळागाळातील लोकांना बरोबर घेऊन चालणारा कार्यकर्ता आहे आणि या कोपरगाव शहराची निवडणूक हा एक वेगळा विषय राहणार आहे या निवडणुकीला कसा वेगळा राहणार आहे की आमदार दादा काळे जो काही निधी आज महाराष्ट्रातून आणताय बाब गव्हर्नमेंटकडनं तो कोपरगाव शहरातल्या प्रत्येक गोष्टीसाठी वापरला गेला पाहिजे जेणेकरून त्याच्यासाठी दादाच्या विचाराचे माणसं नगरसेवक असतील नगराध्यक्ष असं जर त्यांच्या विचाराचा नगराध्यक्ष नगरसेवक जर झाले तर या कोपरगाव शहराचा विकास होईल कारण या कोपरगाव शहराचा पूर्व इतिहास असा आहे की दादाने निधी आणल्यानंतर या कोपरगाव शहरामध्ये काही विरोधकांनी विरोधात ठराव घेऊन कोर्टात जाऊन स्टे घेतले आणि त्यामुळे कोपरवाव शहरातला विकास थांडावला होता था। तर माझी या तुमच्या माध्यमातून कोपरवाव शहरातील जनतेला एक विनंती आहे की दादा जो काही पदाचा उमेदवार देईल जे नगरसेवक म्हणून उमेदवार देतील ते जास्तीत जास्त निवडून द्या जेणेकरून दादा जो काही निधी आणणार आहे तो पूर्णतः कोपरगाव शहरामध्ये खर्च होईल आणि कोपरगाव शहराचा विकास होईल तुम्ही इच्छुक आहात नगराध्यक्षपदासाठी तुम्हाला तिकीट भेटावं नगराध्यक्षपदा तुम्हाला करावं असं तुम्हाला का सुचलं का वाटतंय काढणार आहे मी गेल्यावर एकोणतीस वर्ष तीस वर्षापासून मी काळे परिवाराचं काम करतो एक निष्ठा कार्यकर्ता आहे आणि मला असं वाटतं की आशुतू दादांच्या माध्यमातून या कोपरवा शहरातील तळागाळातील लोकांचं जे काही काम होणार आहे त्याच्यामध्ये माझाही हातभार लागावा आणि गोरगरिबांसाठी लोकांसाठी चा चांगलं काम करावं आणि जेणेकरून कोपरवा शहराचा विकास होईल आणि त्याच्यासाठी माझं त्याच्यामध्ये योगदान असावं म्हणून मी त्या गोष्टीसाठी मागणी केली आहे तुम्ही काही काळ नगरपालिका सभा माझे नगरसेवक म्हणून देखील काम केलेलं आहे काय सांगायला माझे वडील पंच्याऐंशी ते, ते नव्वद या साली, को साली को आशु, आशु, या कोपरगाव शहरामध्ये नगरसेवक होते आमच्या वहिनी आत्ता मागच्या पंचवार्षिकल्या नगरसेविका होत्या आणि मी पण दोन हजार सहासाठी कॉप नगरसेवक अशोक अशोकदादाच्या कृपेने झालो होतो पण त्यावेळेस तर राजकारण आणि आत्ताच्या राजकारणामध्ये खूप फरक आहे त्यावेळेस काही राजकारण जर आलं जे काही कोपरगाव शहराचा विकास असेल किंवा काय असं हित असेल त्यासाठी सगळे लोक एकत्र यायचे पण आज आपण बघतोय का कोपरगाव शहरातील जी नागरिक आपल्याला मतदान करतात जे लोक आपल्याला निवडून येऊन कोपरगाव शहरात विकास करण्याकरता पाठवतात तेच लोक कोपरगाव शहरातील विकासाला विरोध करतात या गोष्टी या कोपरगाव शहरात घडल्या आहेत अठ्ठावीस कामांना प्रकारे ज्या नगरसेवकांना कोपरगाव शहरामध्ये लोकांनी निवडून दिलं होतं का कोपरगाव शहरात कामं करा विकास कामं करा ज्या गोष्टीसाठी निवडून दिलं होतं हे महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा असं घडलेलं आहे की ह्याच नगरसेवकांनी कोपरगाव शहरातले रस्ते होऊ नये म्हणून ठराव केले म्हणून अशा लोकांना घरी बसवण्यासाठी नागरिकांनी पूर्व इतिहास काय या नगरसेवकांनी काय केलेलं आहे याची पूर्व हिस्ट्री काय आहे हे सगळं चाचपडून मतदान करावं हो का जेणेकरून आशित् दादा जे, जे काही माणसं आहे ते निवडून दिले तर शहराचा विकास हा शंभर टक्के होणार विकासाचं विजन काय असणार त्यांचं जर तुम्हाला तिकीट देण्यात आलं अध्यक्षपदाच माझं विजन असं असणार का कुपुरावा शहरातील रस्ते असतील पाणी जे आज तीन चार दिवस आठ आशुतोषदादाच्या कृपेने भेटते ते कसं करून रोज किंवा दिसाड मिळेल आणि कोपरवा शहरातील सर्व जे काही बेरोजगार युवक आहे ज्यांना दादाच्या माध्यमातून एम आय डी सी होणार आहे त्या ठिकाणी किंवा कोपरवा शहरामध्ये कॉम्प्लेक्स होत आहे स्टँडच्या मागं कॉम्प्लेक्स होतोय नगरपालिकेच्या समोर कॉम्प्लेक्स होते ज्या ज्या ठिकाणी कॉम्प्लेक्स होतील त्या त्या ठिकाणी कॉम्प्लेक्स करून जे काही बेरोजगार गरीब लोक आहे त्यांना जास्तीत जास्त प्राधान्याने त्या ठिकाणी स्थान द्यावं जेणेकरून रोजगार उपलब्ध होईल इतर उमेदवारांना देऊन तुम्हालाच काढून द्यावं का कारण मी ज्या काही आता कोपरगाव शहरातील गोरगरीब लोकांसाठी किंवा काय असेल रोडवर चोवीस तास उपलब्ध होणारा माणूस आहे मी काही गाडीच्या काचा वरती करून ए सीमध्ये फिरणारा कार्यकर्ता नाही सर्वसामान्यांसाठी पळणारा सर्व धर्मांना एकत्र घेऊन चालणारा आणि सर्वांसाठी चोवीस तास उपलब्ध असणारा कार्यकर्ता मी आहे म्हणून ही उमेदवारी जर मला भेटली तर सर्वसामान्यांना सर्व कोपरगाव शहराला न्याय देईल असं मला शंभर टक्के वाटतं भव्य ग्राहक सन्मान योजना दोन हजार पंचवीस आपली खरेदी आपल्या कोपर गावातच जिंका लाखो रुपयांचे शेकडो बक्षिसे मोटारसायकल टीव्ही रेफ्रिजरेटर वॉशिंग मशीन मिक्सर ग्राइंडर ट्रॉलीबॅग प्रत्येक मोबाईल खरेदीवर हमखास भेट वस्तू शून्य टक्के डाऊन पेमेंट शून्य टक्के व्याजदर फक्त दहा मिनिटात लोन उपलब्ध मार्केट रेटपेक्षा कमी रेट दिवाळीनिमित्त घेऊन जा तुमचा नवीन स्मार्टफोन आणि फ्री भेटवस्तू सायनाट सायनाथ टेलिकॉम फाय जी फोन प्रेम टावर्स बस स्टँड समोर कोपरगाव गुरुदार रोड रिलायन्स ट्रेन शेजारी कोपरगाव संपर्क त्र्याण्णव शून्य चार छत्तीस दहा दहा नव्याण्णव साठ शून्य सहा एकोणसाठ एक्कावन्न डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक शैक्षणिक राजकीय धार्मिक सहकार सांस्कृतिक कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी वेध वर्तमानाचा